विविध भारती पुणे ठळक बातम्या. अंतराळ अभियानातील परस्पर सहकार्य वाढवण्याच्या दृष्टीनं भारत आणि रशिया दरम्यान काल नवी दिल्लीत उच्चस्तरीय चर्चा करण्यात आली. भारताच्या गगनयान या अवकाश मोहिमेला सहकार्य करण्याबाबत देखील यावेळी चर्चा करण्यात आली. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल आणि रशियन अवकाश संस्था रॉसकॉसमॉसचे महासंचालक दिमित्री रोगोझिन यांच्यात ही चर्चा झाली. परस्पर आर्थिक संबंध वृद्धिंगत करणं तसंच व्यापारातील अडथळे दूर करण्यावर भारत आणि अमेरिकेनं परस्पर सहमती दर्शवली आहे. अमेरिकेचे सहाय्यक व्यापार प्रतिनिधी ख्रिस्तोफर कोलंबस आणि भारताचे वाणिज्य विभागाचे अतिरिक्त सचिव संजय चड्ढा यांच्यात द्विपक्षीय व्यापार आणि व्यावसायिक संबंधांना नवीन चालना देण्याच्या दृष्टीनं ही चर्चा झाली. गेल्या महिन्यात जपानमध्ये झालेल्या जी वीस शिखर परिषदेदरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यात झालेल्या चर्चेच्या अनुषंगानं ही चर्चा करण्यात आली. भारतासाठी पाकिस्ताननं आपल्या हवाई हद्दीवरील निर्बंधांची मुदत सव्वीस जुलैपर्यंत वाढवली आहे. पाकिस्तानच्या नागरी विमान प्राधिकरणानं काल हे जाहीर केलं. फेब्रुवारी महिन्यात भारतीय हवाई दलाच्या विमानानं जैश ए मोहम्मद या अतिरेकी संघटनेच्या विमानावर हल्ला केल्यानंतर पाकिस्ताननं पाच वेळा भारतावर हवाई निर्बंध लादले आहेत. या हवाई निर्बंधांमुळे भारतीय हवाई सेवेला मोठं नुकसान सोसावं लागत असल्याचं नागरी विमान वाहतूक मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी म्हटलं आहे. औद्योगिक उत्पादन वृद्धी दरात मे महिन्यात घट होऊन तो तीन पूर्णांक एक दशांश इतका नोंदवला गेला. खनिकर्म आणि औद्योगिक क्षेत्राच्या काहीशा निराशाजनक कामगिरीमुळे ही घट झाली असावी असा अंदाज आहे. मात्र याच महिन्यात ऊर्जा उत्पादनात मोठी वाढ झाल्याचं दिसून आलं आहे. गेल्या वर्षी याच महिन्यात चार पूर्णांक दोन दशांश असणारा ऊर्जा उत्पादन दर यावर्षी सात पूर्णांक चार दशांश इतका नोंदवला गेला आहे. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी.